नमस्कार मंडळी, तब्बल 6 महिन्यानंतर म्हणजे दिवाळीनंतर पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकला आणि त्या व्हिडिओला आपल्या सर्वांनी खूप चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल आपल्या सर्वांचं खूप खूप आभार. दुसरी एक गोष्ट, आपल्या चॅनलवरती आता 50,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेत. हे एक माइलस्टोन मिळवणं म्हणजे माझ्यासाठी खूप विशेष गोष्ट आहे, त्याबद्दलसुद्धा आपल्या सर्वांचं खूप खूप आभार. मागे जो व्हिडिओ टाकला 2-3 दिवसापूर्वी पावसाळ्याचा नाही, ऊन पावसाळ्याचा, उन्हाळ्यातच मे महिन्यातच पाऊस पडला त्याचा, त्या व्हिडिओला तब्बल 6,000 व्ह्यूज भेटले. एवढ्या दिवसानंतर व्हिडिओ टाकणं आणि त्याला व्ह्यूज भेटणं खूप विशेष गोष्ट आहे माझ्या दृष्टीनं. तो जो व्हिडिओ टाकला त्या व्हिडिओला जे कमेंट्स आल्या त्यांना मी रिप्लाय केला नाही. जे तुम्हीच प्रश्न विचारले त्या प्रश्नांना उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली कमेंट आहे प्रदीप भवारी सरांची. खूप दिवसांनी व्हिडिओ टाकला सर, खूप वाट पाहतोय तुमच्या व्हिडिओची, सुपर व्हिडिओ. धन्यवाद सर. तुमच्या कमेंटसुद्धा नेहमी येतात आणि त्या प्रत्येक कमेंटला मी उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. याच्यापूर्वीसुद्धा आपल्या खूप कमेंट आल्या ती आणि त्यांनासुद्धा मी उत्तर दिलेलं आहे. तुम्ही व्हिडिओची वाट बघताय हे ऐकून मलासुद्धा खूप समाधान वाटतंय. धन्यवाद. यूट्यूबला ज्या कमेंट येतात त्याच्यामध्ये नावं, चॅनलची नावं असतात, त्याच्यामुळे ती नावं थोडीशी चुकीची पण असू शकतात. नाव आहे अमोल मेरठ, तर यांची कमेंट आहे दररोज व्हिडिओ टाका सर. तर मी सांगू इच्छितो की दररोज व्हिडिओ टाकणं, मलासुद्धा वाटतं की दररोज व्हिडिओ टाकावे, पण ती गोष्ट शक्य होण्यासारखीच नाही आहे. म्हणजे घरी आल्यानंतर गावची कामं आणि नेटवर्क सगळ्यात महत्त्वाचं. इथे नेटवर्क राहत नाही, एडिटिंगला वेळ काढणं आणि पुन्हा नेटवर्कमध्ये जाऊन व्हिडिओ अपलोड करणं ह्या गोष्टी रोज रोज करणं शक्य होत नाही. त्याच्यामुळं रोज व्हिडिओ टाकणं शक्य होत नाही. आता रोजचं तर जाऊ द्या, मी 6 महिन्यानंतर व्हिडिओ टाकला आहे. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की व्हिडिओ वेळेत न पडणं. पुढची कमेंट आहे मी आदिवासी ब्लॉगर या मित्राची. Love you sir from Mokhada, मध्य वैतरणा धरण. तुमच्या इकडचं वातावरण जाम भारी आहे, प्रयत्न करा जास्त व्हिडिओ टाकण्याचा. जय आदिवासी. तर मित्रा जय आदिवासी. या मित्राचंसुद्धा चॅनल आहे, परंतु काही कारणास्तव त्याचेसुद्धा व्हिडिओ बंद आहे. तो एका आजारामधून रिकवर होतोय, लवकरच रिकवर हो असे मी निसर्गाकडे प्रार्थना करतो आणि तू सुद्धा तुझे व्हिडिओ सुरू कर परत. धन्यवाद. तुमच्या असे कमेंट मलासुद्धा प्रेरणा देतात. पावसाळा आला की वातावरण छानच होते. उन्हाळ्यातलं वातावरणसुद्धा चांगलं असतंय, पण पावसाळ्यातल्या वातावरणाची मजा वेगळीच असते. पुढची कमेंट आहे मच्छिंद्र मेंगाळ, हर्ट. तुम्हालासुद्धा हर्ट. मला बनवता येत नाही व्यवस्थित, पण असा. पुढची कमेंट आहे केरू चाकोर किंवा केरू चकोर. तर दादा हे कमेंटमधून हे दादा आहेत किंवा वयस्कर आहेत किंवा काय ते समजत नाही, पण मी माझ्या पद्धतीने शब्दप्रयोग करतो. पाऊस आहे का जालू भाऊ, तुझा व्हिडिओ आला का पहिली आईची आठवण येते. म्हणजे हे मला वयाने सिनियर असतील. तर पाऊस त्या दिवशी जेवढा जोरात आला होता ना, त्यानंतर कालपर्यंतसुद्धा पाऊस झाला, पण मग त्या दिवसा इतका जोरात नाही झाला. आणि आईची आठवण म्हणाल तर ती नेहमीच सोबत राहील. पुढची कमेंट आहे सीमा दुधवडे, व्हिडिओ खूप मिस केले दादा तुमचे. सीमाताई, तुम्ही माझे मिस केले व्हिडिओ, त्याबद्दल मी क्षमस्व आहे. म्हणजे सर्वांचीच मी क्षमा मागतो की मी व्हिडिओ नियमित टाकू शकत नाही. असेच जेव्हा जेव्हा जमतील तेव्हा तेव्हा मी व्हिडिओ टाकत जाईल. आता इथेच माझ्यासमोरून वांद्रं चालेत खाली. पुढची कमेंट आहे डांगान हुल्या, लईच झॅक आहे भाऊ दादा. म्हणजे वातावरण झॅक आहे याचं दादाचं म्हणणं आहे. हा आहे पांडुरंग दादा मुतखेलचा, म्हणजे आपल्याकडचाच, त्यांचासुद्धा डांगण हुल्या असा चॅनल आहे यूट्यूबवरती, सर्च करून बघा. ते सुद्धा इकडच्याच भागातले व्हिडिओ बनवतात, त्यांचेसुद्धा व्हिडिओ छान असतात, त्यांचेसुद्धा व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद दादा. पुढची कमेंट आहे लता शिराळकर. तर या ताई म्हणतात खूप वाट पाहत होते व्हिडिओची दादा, धन्यवाद. धन्यवाद ताई, व्हिडिओ आलाय आता, पुढे हळूहळू येतीलच. पुढची कमेंट आहे अरुणा थोरात, अभिनंदन दादा, खूप खूप दिवसातून व्हिडिओ आला, मस्तच असणार. तुम्ही पाहिला असेलच, कसा आहे ते कमेंटमधून समजलंच. तुम्हाला आवडतो व्हिडिओ यातच माझं समाधान आहे. मी माझ्या पद्धतीने चांगला व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो. आवडेल की नाही आवडणार ते तर मी सांगू शकत नाही, मी माझे फक्त प्रयत्न करतो. धन्यवाद ताई. पुढची कमेंट आहे पांडुरंग भांगे, नमस्कार सर, खूप दिवसांनी व्हिडिओ. हो सर, खूप दिवसांनी, म्हणजे दिवाळीनंतर आज पहिल्यांदाच व्हिडिओ म्हणजे हा जो मागचा टाकला तो. पुढची कमेंट आहे उमेश, हॅलो आहे ना जापकच आहे. एक फोन आला मध्ये आणि त्यात बराच वेळ गेला, अंधार पण पडायला लागला. पुढची कमेंट आहे उमेश दौंडकर या सरांची, एकच नंबर चॅनल. चॅनल एकच नंबर आहे असं मी तरी म्हणणार नाही, पण तुम्ही म्हणतात याच्यातच मला खूप मोठं समाधान आहे. धन्यवाद. पुढची कमेंट आहे मंदाकिनी परमार यांची. या म्हणतात खूपच छान व्हिडिओ, निसर्ग किती छान. निसर्ग तर छानच असतो आणि व्हिडिओ छान आहे असं तुम्ही म्हणताय, त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ टाकत जा रोज, तर याबद्दल नाही बोलू शकत मी काय. धन्यवाद ताई. पुढची कमेंट आहे तानाजी मुठे, या दादांची कमेंटसुद्धा नेहमी असते आपल्या चॅनलवरती. ते म्हणतात तुमचे व्हिडिओ लय दिवसातून आले आणि खूप छान वाटले, आता दररोज व्हिडिओ टाकत जा, तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, खूप छान वाटले. तुमची कमेंट बघूनसुद्धा मला खूप छान वाटलं आणि तुमच्या ज्या अपेक्षा आहेत की रोज व्हिडिओ टाकला पाहिजे ते मलाही वाटतं, पण नाही शक्य होत. असो, धन्यवाद. सारिका बस्ते, मस्त, धन्यवाद ताई. दत्तू गोडे, लय दिवसांनी व्हिडिओ आला भाऊ, खूप छान व्हिडिओ टाकत जा भाऊ, खूप खूप छान. धन्यवाद भाऊ, मला जसा जमेल तसा मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेलच. ज्ञानेश्वर वाघ, तुमच्या गावाला वाघाची भीती नाही आहे ना सध्या? पुढच्या 1-2 महिन्यात येणार आहोत आम्ही फॅमिलीसोबत, त्यामुळे विचारत आहे. आता नक्की तुम्ही कुठे येणार आहेत ते मला कळलं नाही. आणि वाघाची भीती नेहमीच आहे. आता सकाळीच इथं चंद्रबाबाची त्यांची सकाळी साधारण 9:30 वाजता कोंबडी धरली. तिथं तो समोरचा झाप आहे ना, त्या समोरच्या झापावर येऊन, म्हणजे दिवसा झापावर येऊन कोंबडी धरली. रात्रीची गोष्ट वेगळी असते. तो कोंबडी घेऊन पळाला, तो काही समजला नाही. त्याच्यामुळे ती नेहमीच असते. पण मग आता जगणंच त्या परिस्थितीमधलं आहे, तर मग काय करणार त्या गोष्टीला. पुढची कमेंट आहे ज्ञानेश्वर वाघ. हा म्हणजे दोन्ही कमेंट त्यांच्याच आहेत. खेकडे पकडायचे व्हिडिओज पण बनवा. बनवूयात, याच्यापूर्वीसुद्धा बनवलेत आणि आपल्या शक्य झालं तर ओळ निघालं नाही इकडं, त्याच्यामुळं आपला चिंबोऱ्या खेकडे निघाले नाहीत. आणि इकडं आहे दुसऱ्या गिंदोड्या खेकडे आणि किरव इकडं आपल्या रानात नाही आहे. ती डायरेक्ट तिकडच्या त्या बाजूचं जे रान आहे कळसुबाईपासून तिकडच्या रानामध्ये किरवे आहेत, त्याच्यामुळे चिंबोरे खेकडे येत नाही तोपर्यंत इकडचे व्हिडिओ येत नाही. बाळू भारमल, छान व्हिडिओ सर, निसर्ग सौंदर्य अप्रतिम. धन्यवाद सर. निसर्ग आपला अकोले तालुका म्हणजे निसर्गानं उधळण केलं या तालुका, आणि तेच मी माझ्या व्हिडिओतून दाखवतोय. मी वेगळं असं काहीच करत नाही. व्हिडिओ छान आहे असं तुम्ही म्हणता त्याबद्दल धन्यवाद तुमचे. पुढची कमेंट आहे रागिनी गमाने. तर या ताईंची कमेंटसुद्धा नेहमी असते. तसं ज्या कमेंट येतात त्या सर्वच नेहमी येतात, पण मग खूप वेळ काढून मनापासून कमेंट या ताईंच्या असतात. त्या म्हणतात पावसाळा प्रश्नचिन्ह, पावसाळा म्हणजे उन्हाळ्यात पाऊस पडल्यामुळं हा पावसाळा आहे का असा प्रश्नचिन्ह टाकला आहे कंसामध्ये. पावसाळा आला आणि एका निसर्गप्रेमी ब्लॉगरला गप्प बसवला असं होऊच शकत नाही. पण काही म्हण, तुझा व्लॉग आलाय म्हटल्यावर आम्हा चाहत्यांना मेजवानीच. एक मात्र खरं, तूही पावसाळ्यासारखाच मधूनच बरसतोच. काय करणार. रानवेडी म्हणजे ऋषाली फार दिवसांनी दिसली. गढूळ पाण्याचा स्लो मोशनमधला खळखळणारा व्हिडिओ छान. खूप खूप धन्यवाद ताई. तुमच्या कमेंट नेहमी असतात आणि त्यासुद्धा एकदम मनापासून असतात आणि ह्या अशा कमेंटच मला पुन्हा व्हिडिओ करण्यासाठी प्रेरित करतात. धन्यवाद. मनीषा गीते, आज आईची आठवण आली. आई नेहमी सोबतच आहे आणि व्हिडिओची प्रेरणासुद्धा तीच आहे. गोरक्ष गतीर, दादा नमस्कार. आपली घोटीमध्ये भेट पण झाली होती. ते म्हणतात अचानक व्हिडिओ आला, खूप आनंद झाला. व्हिडिओमध्ये काय असणार याहीपेक्षा भाऊ तुमचा व्हिडिओ आला, खूप बरं वाटलं. व्हिडिओ टाकत जा, नक्कीच प्रयत्न करेल. मी प्रत्येक वेळी असं म्हणतो, पण मग वेळ निघून गेली की मग ते व्हिडिओ टाकता येत नाहीत. माझ्याकडे अजूनही खूप सारे व्हिडिओ आहेत, ती मागच्या वर्षीचे सुद्धा व्हिडिओ आहेत, ती काही दिवाळीचे पण आहे ती, पण मग ते वेळ निघून गेले त्यामुळं ते टाकता आले नाहीत. ते दिवाळीनंतर मी काही व्हिडिओ शूट केले मी, होळीचा असेल, धुळवडीचा असेल, त्यानंतर मध्ये काही रानभाज्यांचा बी केला होता तिकडच्या पेठमधल्या भागातला, पण मग ते वेळ निघून गेले, त्याच्यामुळे ते व्हिडिओ टाकायचे राहून गेले, टाकलेच नाहीत. लता धराडे, छान व्हिडिओ सर, धन्यवाद ताई. सरिता नखरेकर, खूप दिवसांनी व्हिडिओ आला भाऊ. खूपच दिवसांनी, काय करणार, धन्यवाद. त्यांचीच परत दुसरी कमेंट आहे, खूपच पाऊस पडला आहे तुमच्याकडे. खूपच पडून गेला, आता उघडलाय. उघडला म्हणजे आज पडला नाही, काल परत पडला होता, पण त्या दिवसा इतका नाही परत पडला. विजय राठोड, मध्येच कुठे गायब होतोस रे जालू? नाही, कुठं गायब नाही होत, पण व्हिडिओ टाकत नाही असं एवढंच होत आहे. पण हां, गायब झालो म्हणजे मी काही काम करत नाही अशातलं काय भाग नाही. दुसरी कामं असल्यामुळे हे काम करता येत नाही. सध्या दुसऱ्या कामांना प्राधान्य देतो आहे, वेगळं असं काही नाही. दिगंबर तायडे, दादा तुम्ही मागे ब्लॉग करणे बंद केले होते का, आता सुरुवात केली आहे का? मी ब्लॉग बनवणे म्हणजे व्लॉग बनवणे बंद केले नव्हते, तर ते टाकले नाहीत, म्हणजे बंद नाही केलं, पण मग चॅनलवरती टाकले नाहीत. व्हिडिओ शूट केले पण ते टाकले नाहीत वेळेवर न पडल्यामुळं. आणि आता बऱ्याच दिवसातून निसर्गानं परत एकदा रूप बदललं आणि मला इच्छा झाली की व्हिडिओ बनवा आणि तो टाकावाच, आणि तो लगेच टाकला पाहिजे होता, पाऊस आला होता त्याच्यामुळे तो दुसऱ्या दिवशी लगेच टाकला. देवराम चौधरी, साडूचे गाव कोणते? तर देवराम दादा त्यांचं गाव आहे डोळासणे, म्हणजे पुण्याकडे जाताना, संगमनेरवरून पुण्याकडे जाताना घारगावच्या थोडंसं पाठीमागं आहे, त्याच्यामुळे त्यांच्याकडे रानभाज्या कमी आहेत. वांद्रा उप उप करायला लागले. अर हे इथंच येऊन बसलाय, पाहिजे का तुम्हाला दाखवतो. हे पहा, असा इथं व्हिडिओ शूट करतोय आणि इथं तिच्या एवढ्यातच होता, इथं बसला होता, गेला पळाला कुठंतरी. हा हे इकडे गेला, आपा आपा या इथं. गेला इकडं. पुढची कमेंट आहे चंद्रप्रभा भनट, सॉरी नाव चुकलं तर. दादा व्हिडिओ टाकला बरं झालं, रोज टाकत जा. धन्यवाद ताई, रोज टाकण्याचा प्रयत्न करूनही मला ते शक्य होत नाही, जसा जमेल तसा नक्की टाकेल. मानसी, खूप छान व्हिडिओ दादा, रोज व्हिडिओ टाकत जा, आम्ही मिस करतो. यूट्यूबला तसं मीही मिस करतो आणि यूट्यूबला मिस करतो म्हणजे पुन्हा तुमच्या सर्वांच्या कमेंट मिस करतो. फक्त व्हिडिओ टाकून जर कमेंट नाही आल्या तर मग व्हिडिओ टाकायचं कोणासाठी, त्यातून साध्य काय होणार? त्या व्हिडिओमधून काहीतरी साध्य होत असेल तरच टाकण्यात अर्थ आहे, नाहीतर मग स्वतःसाठी टाकणार तरी किती. मग तुमच्या कमेंटच मला पुन्हा पुन्हा टाकायला प्रेरित करतात. धन्यवाद. दिलीप अढेर, तुम्ही व्हिडिओ का टाकत नाही? सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला व्हिडिओ वेळेवरती अपलोड करता येत नाहीत, त्याच्यामुळे मी व्हिडिओ टाकत नाही. मग ते वेळ निघून गेली का मग कोणताही व्हिडिओ कोणत्याही वेळी टाकायचं ते योग्य वाटत नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ राहूनच जातात. कांचन भोर या ताई म्हणतात मस्त व्हिडिओ, धन्यवाद ताई. सुवर्णा साबळे, दादा, पाऊस बघून आईची आठवण आली, कारण आईनं भारंग्याची भाजी बनवलेली होती. ही भाजी बघून आईची आठवण आली. आता रानातल्या भाज्या खाण्याची मज्जाच वेगळी असते. आईची आठवण तर नेहमीच येत असते आणि त्यात रानभाज्या असल्यावर मग तर आईशिवाय त्या खाणं म्हणजे त्यातला प्राण निघून जाणं. तरीसुद्धा रानभाज्या म्हणजे आईची आठवण आहे आणि आई नेहमी सोबत असणारच आहे. रानभाज्या खायच्या म्हणजे तो खूप वेगळा अनुभव असतो. त्यांचीच दुसरी कमेंट आहे, दादा तुमच्या गावासारखंच आमचे गाव आहे, असंच डोंगरावर आहे. ह्या ताईंनी एकदा कमेंटमध्ये सांगितलं होतं, त्यांचं गावसुद्धा साताऱ्याकडे असंच डोंगराळ भागामध्ये आहे. धन्यवाद ताई, तुम्हाला माझे व्हिडिओ बघून म्हणजे हे आपले व्हिडिओ बघून तुमच्या गावची आठवण येते, त्यातच माझं समाधान आहे. अजून एक आहे कमेंट त्यांचीच, दादा ही भाजी शेंडवेलाची भाजी आहे ना, भरपूर पाहुणे आलेत. शेंडवेला, हां शेंडवेलाचीच भाजी. आता प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी नावं आहे ती. कोणी तेलपट म्हणतं, इकडंच आईची भाजी म्हणतात आणि तीच शेंडवेल. अजून पण नावं ती, आता माझ्या लक्षात नाही. स्थानिक नावं खूप वेगवेगळी आहेत. श्रणेश व्लॉग्स, खूप छान व्लॉग्स, सबस्क्राईब केले, स्टे कनेक्टेड सर. धन्यवाद. तुमचासुद्धा चॅनल बघितला मी, छान आहे. व्हिडिओ तुम्हीसुद्धा बनवत जा नियमित. नियमित कोणत्याही कामाला यश मिळवायचं असेल तर नियमितपणा पाहिजे. सो माझ्या व्हिडिओमध्ये नाही त्याबद्दल मी त्याबद्दल काय बोलू, अशी सुद्धा परिस्थिती आहे. धन्यवाद सबस्क्राईब केल्याबद्दल. पल्लवी चौधरी, खूप दिवसांनी व्हिडिओ, रेग्युलर टाकत जा व्हिडिओ. सगळ्यांच्या कमेंट ह्याच आहेत, रेग्युलर टाकत जा, रेग्युलर टाकत जा, आणि त्याच्यावर मला बोलायला शब्दच नाही ते. स्मिता खाडे, रेनकोट घ्या. हा, आता ते पाऊस आला होता ना त्या व्हिडिओमध्ये, मग त्या पावसामध्ये भिजलो. आता रेनकोट असला तरी आपण काय रानात निघालो, पावसाचं वातावरण असलं का कुठंतरी जायचं म्हटलं आपण रेनकोट घेऊन जात नाही. आणि असं अडचणीत रेनकोट घेऊन जायचं म्हणजे तो रेनकोट फाडून टाकायची गोष्ट आहे. मग ते छत्र्या होत्या जवळ, पण मग रेनकोट अशा अडचणीत न्यायचं म्हणजे तो रेनकोट फाटूनच जाईल, तिकडं कागद बिगद घालून जायला लागत आहे. रेनकोट तसे आहे ती, पण जेव्हा गरज पडेल तेव्हा वापरतो. The green आशा या ताईंची कमेंट आहे, खूप दादा खूप दिवसांनी व्हिडिओ आला, मुलं किती मोठी झालीत, खूप छान व्हिडिओ झाला आहे. मुलंसुद्धा खूप मोठी झालीत आता. 2022पासून व्हिडिओ बंद आहेत, मध्ये एक एक टाकले, पण मग मुलांना जास्त व्हिडिओमध्ये घेतलं नाही त्या, मग ते मुलंही खूप मोठे झाले ती आता 2025 3 वर्ष झाले, ती छोटी मुलं पटकन मोठी होतात. धन्यवाद. पुढची कमेंट आहे स्नेहा कळंबे, कलंबे म्हणजे कळंबे असेल. खूप दिवसांनी व्हिडिओ आला, खूपच छान व्हिडिओ, भाजी कुठली कळली नाही, कुठलं गाव, फारच सुंदर व्हिडिओ. तर खूप दिवसांनी आला व्हिडिओ, आपल्याला आवडला त्याबद्दल धन्यवाद. भाजी ही चाईची भाजी म्हणतात इकडं, म्हणजे शेंडवेल, तेलपट अशी वेगवेगळी नावं, स्थानिक नावं. आणि गाव आहे सह्याद्रीच्या कुशीत कळसुबाई शिखराच्या परिसरामधलं Waranghushi म्हणून आमचं गाव. इथून हे व्हिडिओ बनवतो मी आणि बाकी बाहेरचे पण बनवतो. पुढची कमेंट आहे माया वाघमारे. या ताई म्हणतात खूपच छान आहे व्हिडिओ भाऊ, नेहमी टाकत जा व्हिडिओ. तुमचा व्हिडिओ बघताना मावशीची खूप आठवण येते. आईची तर नेहमीच आठवण येत राहणार आहे. व्हिडिओ जसे शक्य होतील तसे मी बनवत राहणारच आहे. शैला सुपे या ताईंची कमेंटसुद्धा नेहमी असते. खूप दिवसांनी व्हिडिओ आला सर, खूपच जोरदार पाऊस आला, यावर्षी लवकरच पाऊस सुरू झाला असे वाटते. बाकी व्हिडिओ खूप छान होता, बाकी सर्व फॅमिली छान होते. पावसा लवकर सुरू झाला असं आत्ता तरी वाटतंय, कदाचित उघडला तर अजून 10-15 दिवस किंवा महिनाभरसुद्धा उघडीप देऊ शकतो, त्याचं काय भरोसा आहे, निसर्ग आहे तो, तो कोणाच्या म्हणण्यावर चालत नाही. धन्यवाद तुमच्या कमेंटबद्दल. पुढची कमेंट आहे कांचन कोंडावर. दादा खूप छान व्हिडिओ सुरू केल्याबद्दल आईची आठवण येते. धन्यवाद ताई. व्हिडिओ सुरू केला त्यानंतर दुसरा अजून व्हिडिओ टाकला नाही, त्यानंतर हा व्हिडिओ पडेल आजचा. आईची तर आठवण नेहमीच येते. संजय कराड यांची कमेंट आहे, स्क्रीनवर बोललेले टाईप केले आहे ते नको, व्हिडिओचा पूर्ण आनंद घेता येत नाही. ते स्क्रीनवर टाईप केलेलं जे आहे ना ते सबटायटल आहे. ते व्हिडिओच्या वरच्या कोपऱ्यामध्ये जे सी आणि CCC नावाचं जे बटन आहे ना, टच केल्यावरती ते दिसते, ते सबटायटल्स चालू बंद करायचं ऑप्शन आहे. ते बंद केले की ते स्क्रीनवर येणार जे आहे ते इंग्रजीमध्ये ते येणार नाही. ते बंद करा, ते बंद होऊन जाईल. सखाराम पटेकर, जालो व्हिडिओ टाकत जा. पटेकर सर काय करणार आता, तुमच्यासारखंच माझं बी आहे, सुट्टीला आलो की तेव्हाच व्हिडिओ टाकतो. सुट्ट्या संपल्या की मग कशाच व्हिडिओ कशाचं काय. आपल्याला दुसऱ्या कामांना प्राधान्य देणं गरजेचं आहे, ते आपलं कर्तव्य आहे आणि हे जसं जमेल तसं आपण बनवणार आहे. तर ह्या होत्या जे एवढ्या दिवसांनंतर व्हिडिओ टाकला त्या व्हिडिओच्या कमेंट. याच्यापूर्वी मी असा कमेंटला उत्तर देण्याचा एकही व्हिडिओ बनवला नाही. जो मी खूप पूर्वीच ठरवलं होता, आई असतानाच ठरवलं होता की आपण कमेंटला लाईव्ह उत्तर देण्याचा व्हिडिओ बनवू, पण मग इथं गावाला ते कधी शक्य झालं नाही. इथं रेंज नसल्यामुळं ते शक्य झालंच नाही. आता अंधार पडत आला आहे, स्क्रीनमध्ये कसं दिसत असेल माहीत नाही. सकाळीच वाघानं तिकडं कोंबडी धरली होती, आता कदाचित इथं वरच्या बाजूला पक्का हे जंगल आहे, तिथं इथं आसपास कुठे येऊन बसलाय असेल, जप धरून बसला असेल कुठं, त्यामुळं मलाही लवकर आवरायला लागेल. कारण ध्यान आता माझ्या कुठे इकडं कॅमेरा का म्हणजे मोबाईल का. असो, हा पहिल्यांदाच असा व्हिडिओ बनवला आहे. ह्या व्हिडिओबद्दलसुद्धा आपल्या काय कमेंट आहे, ती काय प्रतिक्रिया आहेत किंवा अजूनही आपले काही प्रश्न असतील त्या प्रश्नांचे उत्तरसुद्धा अशाच कधीतरी एखाद्या व्हिडिओमध्ये देईल. सगळ्यांचं कॉमन एक प्रश्न आहे की व्हिडिओ नेहमी टाकत जा. प्रश्न आहे, सूचना आहेत, तुम्ही जे समजाल ते प्रश्न वजा सूचना की नियमित व्हिडिओ करावेत. आत्ता ती गोष्ट करणंच शक्य होत नाही. नियमित व्हिडिओ बनवायचं, मी व्हिडिओ बनवतो पण ते व्हिडिओ एडिट करून अपलोड करणं ही सर्वात मोठी कसरतीची गोष्ट आहे गावाला आल्यानंतर. आणि मग मी ठरवलं की गावावरून गेल्यानंतर ते व्हिडिओ टाकावेत असं ठरवलं, तर त्यावेळी तो वेळ निघून जातो. ज्यावेळी ते व्हिडिओ पडायला पाहिजे ती वेळ निघून जाते. आणि मग नंतर उन्हाळ्याचे व्हिडिओ पावसाळ्यामध्ये टाकायचं ते योग्यच वाटत नाही. त्याच्यामुळं मग सर्व व्हिडिओ टाकायचे राहून जातात. असे मागचे असे कितीतरी व्हिडिओ टाकायचे राहून गेलेत जे मी टाकलेच नाहीत. त्याबद्दलही सांगा ते व्हिडिओ टाकावं की नाही, कारण ते मला नंतर वेळ निघून गेल्यामुळं आत्ता ते टाकावंच वाटत नाही. म्हणजे समजा आपल्यापैकीच काही जण विचारतात की मी समजा पावसाळ्याची वेळ आहे आणि मी उन्हाळ्याचा व्हिडिओ टाकला तर कमेंट करून विचारतात तुमच्याकडे पाऊस नाही आहे का? मग ते मलाच वेगळं वाटतं की अरे आपण चुकीच्या वेळी व्हिडिओ टाकला. लोकांचा गैरसमज होतो की इकडे पाऊस नाही आहे किंवा ऊन असताना पावसाचा व्हिडिओ टाकला तर सुद्धा तसं होऊ शकतं. म्हणून मी ते व्हिडिओ टाकत नाही. ते सुद्धा जर आपल्याला वाटलं तर मी ते व्हिडिओ अपलोड करेलच, मागचे आहे तिथे. असो, पुढचा व्हिडिओ बनवलेत पण मग ते एडिट करून अपलोड करणं होईल की नाही माहीत नाही. आता इथून अपलोड करायचं म्हटल्यावर एडिट करायला बी दिवसभर जमत नाही. इथं ते लहान पोरांमुळं ना लॅपटॉप काढून बसणं ते शक्यच होत नाही. मग तो एडिट करायला सगळे झोपल्यानंतर तेव्हा गावाला असं असतं का ते दिवसभर दमतो माणूस आणि लगेच एकदम निवांत झोप लागते. मग सकाळी लवकर उठावं लागतं. मग सकाळी लवकर उठलं का मग तेव्हा एडिट करून तो अपलोड करायचा म्हटल्यावर थेट वर त्या नळवण्यात त्या वरच्या डोंगरावर जायला लागत आहे. तिथं 5Gची रेंज होते येते तेव्हा व्हिडिओ अपलोड होतो, खाली व्हिडिओ अपलोडच होत नाही. त्याच्यामुळे मग ते राहून जातात. हा एकच व्हिडिओ तुम्ही पाहिला आत्ताचा, याच्यानंतर 5 ते 6 व्हिडिओ बनवलेत पण मग ते अपलोड कधी करणं होईल ते मलाही नक्की माहीत नाही. असो, जसं मला शक्य होईल तसे मी व्हिडिओ बनवेल. अजूनही तुमच्या काही सूचना असतील तर या व्हिडिओच्या खाली नक्की सांगा. भेटूयात मग आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत असंच सपोर्ट राहू द्या, असंच प्रेम राहू द्या. चला, धन्यवाद, शुभरात्री.